सकल राजस्थानी समाजाच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त एकत्र येत एक रंगारंग रास दांडिया कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या निमित्तानं पारंपरिक आकर्षक वेशभूषेतील युवा युवतींसह सकल राजस्थानी समाज एकत्रित येत रास दांडिया खेळत आई जगदंबेचा जागर केला. संघटन से समाजसेवा असं ब्रीद घेऊन सकल राजस्थानी समाजाच्या विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनांनी नवरात्र निमित्तानं सामाजिक संमेलन आयोजित करत रास दांडिया दोन हजार सोळा या रंगारंग कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. जैन ओसवाल युवक संघ, श्री बडीसाजन ओसवाल युवक संघ, श्री माहेश्वरी युवक मंडळ, वर्धमान युवक संघ, जीनगर युवा मंच, खंडेलवाल युवक संघ, ब्राह्मी युवती मंच, आनंदतीर्थ अस्तित्व ग्रुप, किशोरी युवती मंडळ आणि सकल राजस्थानी युवा मंडळ या सकल राजस्थानी समाजासाठी काम करणाऱ्या संस्थांनी एकत्र कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी छाया फिरोदिया, रमेश फिरोदिया, नरेंद्र फिरोदिया, नगरसेवक सुवेंद्र गांधी, शैलेश मुनोत, कमलेश भंडारी, सविता फिरोदिया, अशोक बोरा, किशोर बोरा आदी मान्यवर उपस्थित होते.
श्री शिल्पा गार्डन येथे आज अ, दांडिया महोत्सव आयोजन करण्यात आलं. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या सर्वच मान्यवरांचं मी माझ्या वतीने सहर्ष स्वागत करतो व समाजाला पुढं नेण्यासाठी, आपला समाज एकत्र करण्यासाठी आज आमच्या सकल जैन समाजाच्या सर्व बांधवांनी मिळून आज सर्व राजस्थानी समाजाने एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारचं या नवरात्रामध्ये दांडिया महोत्सव आयोजन केलं आणि यामध्ये सर्व समाज सहभागी झाला. व पुढील भविष्यकाळात आई जगदंबेची प्रार्थना करतो की येणारा उद्याचा वर्ष आमच्या सर्वच भक्तांना, सर्वच नगरकारांना अतिशय चांगलं जावं आणि आपल्या सर्वांच्या हातून देशाची सेवा घडो, एवढी त्या ठिकाणी मी प्रार्थना करतो.
आज सकल राजस्थानी सामाजिक संमेलन याच्या माध्यमातून दांडिया रासचं आयोजन शिल्पा गार्डन येथे करण्यात आलं होतं. यामध्ये सर्व समाज भाव बांधव आणि भगिनींनी उत्साहाने भाग घेतला आणि जवळजवळ पाच ते सात हजार लोक लोकांनी याच्यामध्ये आनंदोत्सव साजरा करून दांडिया रासचा एक चांगल्या प्रकारे आनंद घेतला दांडिया रास खेळण्याचा. सकल राजस्थानी संमेलन या हा जो स संमेलन आहे, या संमेलनाच्या माध्यमातून वर्षभर आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. दांडिया रास राहो, क्रिकेट स्पर्धा राहो, गरजूंना मदत राहो, अशा पद्धतीने रुग्णांना मेडिकलची सुविधा राहो, असं सकल सा सामाजिक समाज समाज उपयोगी उपक्रम आम्ही या माध्यमातून राबवत असतो. आणि या माध्यमातून आम्ही एक राजस्थानी समाज एका ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न आम्ही युवकांनी केलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत, हे सांगायला मला आनंद होतो. आज या दांडिया रासच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुरेंद्रजी गांधी, नरेंद्रजी फिरोदिया, छायाताई फिरोदिया, रमेशजी फिरोदिया असे विविध क्षेत्रातील मान्यवर आणि स्पॉन्सर्स अशा मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहिले.
सकल राजस्थानी समाजच्या वतीने मागील तीन पासून सतत राजदांड्याचे आयोजन या ठिकाणी नगरमध्ये केलं जातं. या ठिकाणी सर्व राजस्थानी समाजातील जे युवक वर्ग आहे व युवती आहेत त्यांच्या त्यांच्या माध्यमातून समाजात एक विशिष्ट प्रकारे आणि एक नैतिक नैतिकप्रमाण असं आयोजन या रासदांडियाच्या या ठिकाणी होतं. आणि या नगर शहरामध्ये मागील तीन वर्षापासून जवळजवळ संख्या जी आहे ती वाढ होत आहे. आज या ठिकाणी कमीत कमी पाच ते सात हजार लोकांनी या रासदांडियाचा आनंद घेतला. या निमित्ताने मी नगरवासियांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.
रास दांडिया दोन हजार सोळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र आलेल्या सकल राजस्थानी समाजातील सर्वांनीच रास दांडिया खेळत कार्यक्रमाचा आनंद लुटला. यामध्ये युवा युवतींचा सहभाग मोठा होता. अनेक ग्रुप पारंपरिक राजस्थानी वेशात सहभागी होऊन रास दांडिया खेळत कार्यक्रमात रंगत आणली. नवरात्र देवीची दांडियाच्या तालावरील कर्णमधुर गाण्यांवर ताल धरत सर्वच जण तल्लीन होऊन रास दांडिया खेळताना दिसली.
भले अंदर डुबे के ना डुबे,
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news, Ahmednagar.